ए, सागर, जर गाडी काढ. ताई, आज आपल्याला जायचं फिरायला.
हा. हो, जाऊ की.
काय तुम्हाला मस्तपैकी फिरून आणतो बघा सगळ्यांना.
हा. हो हो, चला चला मग.
चल गाडी काढ तू पटकन पटकन गाडी काढ.
चला चला चला.
चल
चला.
चला बसा.
हा, आपण आणली पाणी अडचण होती.
नाही नाही असं.
पाणी आहे.
अरे ही दोन काळी मांजरं कुठनं आडवी आली.
हे
चांगल्या कामाला निघालो होता तर कामाचा सगळं सत्यानाश होणार बाबा.
पाटील तर सारखं फिरतच दिसतंय आपल्याला.
काय करणार ताई? ही दोन मांजरं बघा, मांजरं नाही बोके म्हटले तरी चालतील ह्यांना. आलीच आडवी, प्रत्येक कामात आडवी येतात ही.
अहो, पाटील मांजर काय म्हणताय?
हा?
मुंगस म्हणा मुंगस, राम लक्ष्मणाची जोडी या.
अहो, कुठले मुख आहे मांजराचे?
देवासारखं आम्ही तुमच्या समोर आलोय, हे लक्षात घ्या.
अहो बोके बोके, दोन बोके.
बोके नाहीत, मुंगस म्हणा मुंगस, राम लक्ष्मण आहोत आम्ही.
पण गाडी आडवी का मारली?
तुम्ही का मारली? तुमची साईड कुठली या?
कुठली आहे साईड आमची?
कुठली साईट आहे?
बघा बरं, आम्ही त्या साईडनं चाललोय.
अहो टर्न घेताना कुठं येणार गाडी?
मग अख्खा रस्ता तुम्हाला द्यावा का?
रस्ताच आपला आहे.
उद्या सगळा हायवे माणसाला आम्हाला द्या.
आहेच.
कसं द्या? कसं हे कसा?
मग
हे सार्वजनिक काम आहे.
काय सार्वजनिक काम आहे?
तुमचं काय आहे दावा? तुम्ही कसं म्हणता माझा रस्ता आहे? नाही ना, तसं होऊ शकत नाही.
नाही पण प्रत्येक वेळेस मी बघतो तुम्हाला सरपंच मेंबर.
तुम्ही भांडणाच्या मूड मध्ये कसा असता?
भांडणाचं मूड नाही ग, भांडणाचं मूड नाही.
तुम्ही बोलताच तसं, तुम्ही बोलताच तसं.
प्रत्येक कामात आडवी येतात ही दोघं, प्रत्येक कामात.
पण त्यांना कसं माहित असत? त्यांना माहित कसं होतं नेमकं?
काय बाबा देव जाणे.
अहो पाटील, आम्ही आमच्या रस्त्याने चाललो, तुम्हीच आमच्या अंगावर येता आणि
कोण सांगत काय माहिती आम्ही कुठं निघालो ती.
आणि
आम्हालाच म्हणताय मुंगसा आडवी आली, दुनिया आली, दारी आली, असं काय बोलताय तुम्ही तरी?
आपण आम्हाला आता पाटलांनी फिरायला चालवलंय ना, तुमची काय मध्येच गरज होती यायची आडवी? तुम्ही तुमच्या मार्ग जायचं ना, आम्ही आमच्या मार्गाने गेलो असतो.
नाही पण सरपंच तुमचं चुकतं बर का प्रत्येक वेळेला.
पण आम्ही आमच्या साईडनं चाललो होतो पाटील, मग आम्ही आमच्या साईडनं चाललो होतो.
अहो, काय साईटने चालला होता म्हणताय तुम्ही?
तुमची साईड कुठली?
आता गाडी तर आडवी बघा बरं, गाडी कुठं आहे तुमची?
गाडी तर तोंड इकडे.
आपण
गाडी
आम्ही आमच्या
साईड
कुठं आहे बघा.
साईडने.
नाही नाही, तुम्ही साईड तर बघा ना, मग आम्हाला बोला काय असेल ती तुम्ही.
काय तुम्हाला सांग का सरपंच मेंबर,
हा
काय झालंय
पाटलाची गाडी बघितली, पाटलाला बघितलं की तुमचं पितच उसळत.
तुम्हाला? काय झालंय तुमचे सत्ता होती ना त्यावेळेस तुम्हाला नको तसं तुम्ही वागला
हा.
खाल्ल्याला बाहेर काढा म्हणा की.
आणि त्याच्यामुळे काय झाले, तुम्हाला तशीच वागायची सवय लागली. सत्ता गेली तरी शेणा वाकी व्हायचं.
तुम्ही म्हणता फक्त तुम्ही.
कोण?
तुम्ही.
आता सत्ता कोणाकडे?
कारण तुमच्या नजरेत आहे का नाही, तुमचं कसं आहे, जाऊ तिथं खाऊ, तुम्हाला सवय लागलेली आहे म्हणून तेच तुम्हाला दिसलं. याला पाटलाने पहिले लय खाल्लं असेल, लय खाल्लं असेल.
पाटील चला, काय ह्यांच्या नादी लागताय? तर त्यांचं सारखंच चालू असतं आपलं. चला आपलं पुढच्या कामाला.
अहो पाटील, जिथं तिथं हे आडवीच असतात ना सारखी.
हा.
हा? मग काय त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐका.
काय होतं माहितीये का, आपण चांगल्या कामाला गेलं निघालं ना त्यांना आवडत नाही आणि बघवत नाही, म्हणून त्यांचं लय
नाही खरंच बघवत नाही बरं का.
हा.
लक्षात घ्यायचं नाही.
अहो पण मी काय म्हणतो, तुमच्या कुठं आडवं आलतो आम्ही, तर तुम्ही तर आमच्याच अंगावर येता या लागलं सांगायला आम्ही आडवं आलो आणि दुनिया आलो या.
ए बाबा, काय तुम्ही येऊ नका काय नका, चला आपलं.
पाटील हो का, नको ही रोजचीच कटकट. आपण कुठं चाललोय? तुम्ही फिरायला चालवलोय, आम्हाला फिराय नाही. ह्यांना जाऊ द्या तिकडे, कशाला मोकार दिवसाची खराबी करून घेताय.
ती सारखंच फिराय बिराय कसं जाते काय कळलं नाही मला तर.
सरपंच तुम्हाला एक सांगतो, चांगल्यापणात सांगतोय, पाटलाला पाटलाचा हिसका दाखवायला लावू नका. आम्ही चांगल्या कामाला चाललोय, आम्हाला ते काम करू द्या, ते काम आमचं पूर्ण होऊ द्या, मध्येच गुटमाळू नका तुम्ही. काय
कुठल्या कामाला चाललाय चांगल्या?
चाललोय XYZ, आम्ही कुठल्याही कामाला तुम्हाला
आम्हाला बी दाखवायचंय
सांगायला काय हरकत
सांगायचं काय कारण,
का नाही काम?
आहे आम्हाला?
काय कारण आहे तुम्हाला दाखवायचं?
हा
सांगा ना कुठल्या कामाला चाललाय?
दाखवायचं काय कारण आहे?
नाही तुम्ही काय आमचं मालक आहे का तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगायच्या?
पण
अहो गावचा सरपंच म्हणले अख्ख्या गावाचा मालक आला तो.
सरपंच असला म्हणजे आमच्या घरातल्या गोष्टी तुम्हाला सांगायचं का?
मग घरातल्या बी कहाण्या तुम्हाला सांगायच्या का?
सगळं गावाचा इतिहास मला कळला पाहिजे तर गाव नीट चालतं.
अवघड आहे तुमचं.
अव सरपंच, ती जुनं खाल्लेलं काढाय चाललं असेल.
हा असं काहीतरी असं.
अहो गावाच्या विकासाचा रस्त्या.
हा दुसरं काय आहे तवा?
ए काय बी बोल नका.
ए
हा
यायचं ना तुम्हाला आमच्या संघ?
चला.
चला
यायचंय ना?
हा का जुनं.
घे गाडी, चल चल.
हा चला
हो चला मग सर,
ए चला मागं गाडी.
चला चला बरं.
आशाताई,
सरपंच घ्या गाडी, चला आपली.
थोडं थोडं त्यांच्याबरोबर आपण बी खाऊ ती खाल्लेलं त्यांचं
हा चल चला चला,
हा चला चला बघू,
काढलंय ना.
तुम्हाला दाखवतो काय आहे ते, चला.
चला चला बसा. लकास पाटील इथं थांबले सरपंच.
तिथेच थांबायचं आपल्याला. उतरतो खाली, सांगतो तुला काय. काय सागर यांना माहित नाही काय मी काय कुठं कोणाला घरच्यांना फिरायला नव्हतो नेणार, कुठं नव्हतो नेणार.
हा. मग
मी आणणार होतो या ठिकाणी हे बघण्यासाठी. हे पाटलांचंच आहे आपलं.
हे
हो, ही
आम्हाला कशी माहित नाही?
कुणालाच सांगितलं नाही.
एवढा बंगला बांधलाय तर तुम्ही कुणाला बोलला नाही?
कुणाला तुला तरी बोललो का मी?
नाही, आता फिरायचं म्हणून आणलंय बाहेर.
नाही बोललो मी. हा, हे दाखवण्यासाठीच आणलं होतं मी.
होय.
चला की आज तर दाखवा.
चला, काम चाललंय आता.
सरपंच चष्मा घालून बघा नीट, पाटलांनी काय केलंय.
पाहिलं काय अवघड आहे एवढं बिल्डिंग कुठलं माल आणला एवढा?
अहो पाटील आहे पाटील.
ग्रामपंचायतचा ग्रामपंचायतचा.
होय सरपंच, कसा विकास केलाय काय माहिती,
हा? काय बाबा लय लुटलंय मायगाव. हा अवघड आहे.
काय कळा नाही.
कसा विकास केला? नुसतं म्हणणार विकास केला, विकास केला.
अहो
हं?
अहो, हे बघ लाईटी बीटी बघा, लाईटी बघा.
ऐका, हे खाऊन एवढं झालंय सगळं, सगळं खाऊन झालं एवढं. आणि कोण म्हणतं पाटलांनी खाल्लं? म्हणणाऱ्याचं दात पाडीन दात.
खाल्लं तर दिसतंय की खाल्लं ना तर काय केलंय तुम्ही?
काय खाल्लंय?
हा ही दिसतंय ना, गाडी घेताय, बंगला बांधताय, सगळं करताय, मन खाल्लं नाही काय?
काय खाल्लंय? काय मग आमच्याकडे काय पैसा नाही का?
हा
चोराच्या उलट्या बोंबा
खाल्लं हे कशावर ना? काय प्रूफ आहे का तुमच्याकडे? प्रूफ दाखवा मग बोला.
मग आतापर्यंत काय केलं ते दाखवून द्या आम्हाला आता.
जास्त बोलायचं नाही बाबांनी. दाखवणार ना.
हा मग
काय विकास कामच पाहिजे ना तुम्हाला?
हो का? चोराच्या उलट्या बोंबा माहिती, खाऊन पिऊन सगळं पण तरी दम टाकाय मोकळा आणखी काय
लगेच लगेच सावरून मोकळं. चकरलावानी झालं मला तर लाईटिंग बीटी बघून.
सरपंच, सरपंच, अहो सरपंच, चोराच्याच उलट्या बॉम्ब असतात.
बोला की बोला.
मी चोर नव्हे, पाटील आहे पाटील, समजलं
मग कसं झालं एवढं? काय नव्हतं आणि एवढं
अहो पण एवढं खाल्लं
का?
आम्ही काय गोळीत पीठ वापरून आलो का?
नाही तर मग आणलं कुठनं?
आमच्याकडे काही नव्हतं का? कसं पाटील झाल्यावर हे सगळे आम्हाला हे वैभव भेटलंय.
नाही मग काय ते
नाही नाही, जुने सरपंच असताना काय काय खाल्लं आम्हाला माहिती होत.
हा,
आता दाखवून द्यावं काम काय काय केलं ती.
काम काय काय केले ती विचारा की. पण तुम्ही कसं म्हणता हीच खाऊन बनवलंय?
ताई यांना सांगा, तुम्ही बी गावचे नागरिक आहात.
काय काम केलं
आशाताई, सागर, तुम्ही सगळे गावचे नागरिक आहेत का नाही?
हा हा.
मग पाटलांनी काय विकास केलाय आणि खाल्लंय का नाही खाल्लंय हे तुम्ही सांगा ह्यांना.
नाही नाही, पाटलाने आम्हाला दाखवून द्यावं की बाबा ही मी काम केलंय, ती काम केलंय, लगेच दाखव, लगेच आम्ही मान्य करतो बाबा खरंच पाटलांनी काम केलेत म्हणून.
बघते की डोळ्याने आम्ही गावात रोज.
दाखवणार ना.
हा मग चला दाखवा.
अरे कर नाही त्याला डर कशाला, दाखवणारच.
अक्षरशः चकारलं लाईटी बीटी बघून सरपंच
म्हणजे तुम्हाला कशावर म्हणायचं सरपंच पाटलांनी गावचा विकास नाही केला, त्यांचा विकास केलाय.
आणि मग हे कसं सगळं झालं एवढं?
एवढं झालं कस काय? हा राव हे आपल्याला तर नाही पटलं.
दोन दोन गाड्या, पोरगा तिकडं, ही बंगला परत, ती घर पहिलं जुनं आणखी हाय तरी कुठं कुठं
अहो पटायचा विषय नाही, पण काय पाटील मोकळा आहे का पहिल्यापासून?
कसं काय झालं, कसं काय झालं आणि कसं काय झालं, सारखा तुमचा तोच डायलॉग आहे.
का काय चोऱ्या केल्या काय पाटलांनी?
अहो पाटील आहे पाटील, गावचा बी पाटील आणि नावचा बी पाटील. DSP Dhananjay Sakharam Patil. Patil म्हणजे पाटील.
सरपंच मला गोळ्याच खायला लागतात घरी गेल्यावर.
तसंच करावं लागेल.
नाद करायचा ना, नाद केला ना झाला बाद. समजलं काय? पैसा नाही, पैसा नाही. अहो 10-12 एकर काँग्रेस आहे माझा, तो गेला ना मग मालच माल.
मालच माल.
मग तवा तर भुलूनच पडचाल.
गावचं खाऊन वर किती मोठं
नाही नाही, आधी आम्हाला विकास दाखवा, मग बाकी पुढचं शेंड आणत बसा. आम्हाला नका काय सांगू बाकी.
विकासच पाहिजे ना सागर, सांग ह्यांना विकास काय येतो.
हा, मग हा. हा. नाही नाही, दाखवायचं आधी, मग बघू काय असेल ते.
ऐका की, गावचं खाऊन आवाज केवढा मोठा काढते.
दाखवणारच.
नाही नाही, खायचं ते खायचं न मी नाही ते मांजर कसं म्हणतोय.
होय, पण मेंबर सरपंच, मला काय म्हणायचंय, तुम्ही सारखं म्हणता पाटलांनी खाल्लंय पाटलांनी, तुम्ही किती खाल्लंय ती सांगा आम्हाला.
हा,
आमचे 6 महिने झाले कसं आता हातात येऊन तवर लागलं
हा?
आमचं काय कसं दाखवा.
सांगायला आम्हाला तुम्ही.
आम्ही काय केलं, घर बांधलंय, गाडी घेतली, आम्ही टू
तुम्ही ठेवत असाल ना आता साठवून पैसे?
कशाच आम्ही टू व्हीलर फिरतोय आधी, पण दोघांच्या गाड्या नाही, एका एका गाडी फिरतोय दोघं.
व्हीलरवर फिरतोय आम्ही.
अहो हत्ती माहितीये का? हत्ती बघितला का तुम्ही?
हाय ना माहिती.
हा, खायचे दात वेगळे आणि दाखवायचे वेगळे, तसं काम आहे तुमचं.
हा,
काय तुम्ही नका आम्हाला शहाणपणा शिकवू, ह्या पाटलाला तर नका शिकू तुम्ही शहाणपणा.
त्या महिनेप्रमाणेच करून ठेवलंय म्हणून तर तुम्ही आज इथपर्यंत आला.
हा तेच ना.
आम्ही नाही केलं, तुम्हाला दाखवणार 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 दाखवणारच तुम्हाला.
हत्ती सारखं दात वेगळं, खायचं दात वेगळं केलं.
मग दाखवा दाखवा दाखवा.
चला तुम्ही, चला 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 ताई सागर चला, ह्यांना
चला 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 चला.
नाही नाही, दाखवा आणि मग बघू.
दाखवू आपण काय.
यांना विकास कामच दाखवू आता.
मेंबर तुम्ही म्हणता ना काय केलंय पाटलानं, हा बघा पाटलांनी काय केलंय.
हा.
काय केलंय? चार कटाड बांधलं की किल्ला बांधल्यावाले नाव आणलाय. इतर आम्ही बी करणारच आहे की, त्याच्यापेक्षा भारी करू एक नंबर.
चहावर नुसती चार काटाड बांधले म्हणून अख्खं गाव बांधले आणि म्हणतात नुसतं अलग हे केलं आणि ती केलं.
बघा काय त्याला आहे का कराय का काय, व्यवस्थित झालं पाहिजे ना सगळं.
अहो अजून बी बघा, अजून बी बघा काय केलंय पाटलांनी, अजून बी बघा.
काय केलंय तवा केलंय आणि खाल्लंय त्याच्यापेक्षा जास्त.
तुम्हाला माहितीये का? तुम्हाला माहितीये का काय?
सांगा की काय म्हणताय.
नुसतं खाल्लेलं काढता, केलेलं नाही म्हणत, हे केलं आणि ते केलं. नाव बाकी ठेवायला एक नंबर. ऐका, पूर्वी लोक इथं यायची, इथं कोण ही जे तरकारी विकणारी आहेत लोक, व्यापारी लोक जी इथं यायची, गुडघ्याभर पाण्यात इथं असायची.
हा, व्यापारी लोक
म्हणून पाटलाला ते बघावलं नाही. पाटलाने एक निर्णय घेतला, विचार केला, नाही नाही ही दूर अवस्था दूर केली पाहिजे. मग पाटलांनी काय केलं, पहिलं कट्टे बांधायला सांगितलं आणि हे कट्टे पहिले बांधण्यात आलं. आणि तुम्ही म्हणता पाटलांनी काय केलं?
किती चार तर बांधलेत कट्टन, काय नाही
अहो
चार काटाड बांधला ना,
बांधलं.
काय केलंय अजून दाखवणार आहे तुम्हाला ते.
मग दाखवा की. चला बस, या
दाखवा की, चला गावचा
हा.
कवर थांबायचे.
विकास व्हायला काय ते दाखवा.
चला चला दाखवतो तुम्हाला काय केलंय ते.
चला चला, अजून दाखवा आम्हाला.
म्हणताना पाटलांनी काय केलं हे खास तुमच्यासाठी बघा, हे खास केलंय तुमच्यासाठी.
काय म्हणताय?
अहो हे नावाला स्मशानभूमी आहे, पण इथं जे सगळं केलंय ना, निसर्ग रम्य ठिकाण. अहो शाळा कॉलेजची मुलं येऊन इथं अभ्यास करतात, एवढं सुंदर बनवलं आणि तुम्ही म्हणता पाटलांनी काय केलं?
काय केलंय सगळं बघा, व्यवस्थित आहे का?
काय केलंय?
त्याची व्यवस्था तरी आहे का? झाडलंय का लोटलंय? कशी कसं ह्या इथं माणसाला येणाऱ्या असं मस्त वाटलं पाहिजे की इथंच येऊन मारावं म्हणून.
अहो कसं आहे सरपंच, सांगू का माणसाची गत?
हा,
जैसी दृष्टी वैसी सृष्टी. जसं तुम्ही बघाल का नाही तसं दिसाल. हे चांगलं जरी असलं आणि तुम्ही म्हणलं ना नाही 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 हे चांगलं नाही, तुम्हाला कधी कदापि चांगलं दिसणार नाही.
चांगल्याला चांगलंच म्हणणार पाटील, हे वाईट दिसतंय म्हणून म्हणतोय.
नाही नाही नाही. अहो तुमची सरपंच आणि मेंबर या दोघांना पक्क मी ओळखलंय, पक्क ध्यानात घेतलंय.
आमच्या डोळ्यावर चष्मा नाही, आम्हाला स्पष्ट दिसतंय. तुम्ही नीट बघा चष्मा
हो
सरपंच ती कसं झालं स्वतः सोय करून ठेवली.
काढून.
चला कुठं ह्यांच्या नादी लागत बसताय, चला चला दुसरा अजून दाखवा.
हा चला जाऊ दे मरू दे.
अहो बघा बघा, हे बघा पहिलं
नाही नाही अजून दाखवा चला.
काय इथं
तुम्हाला दाखवायचं. इकडे या, माझ्या संग या, या तुम्ही फक्त माझ्या संग. काय नाही केलं, काय नाही केलं, नुसता पाटलाच्या नावाने बोंबा बोंब करताय तुम्ही. हे कोणासाठी केलंय? हे कोणासाठी? अहो हे खास तुमच्यासाठी आहे.
सगळं खाऊन तुम्ही काय अमर राहायचंय का?
<laughs> हं?
तुम्ही अमर राहणार आहे का? आम्ही तर जाणारच आहे एक ना एक दिवस.
आला सांगितलं संतांनी पण. हा आता कसं बोलला, जो जन्मला तो मेला, तो जाणारच आहे, पण मरणा मरणात फरक आहे.
तो
काय फरक आहे मरणा मरणामध्ये माहिती आहे तुम्हाला? अध्यात्म माहिती आहे का? मरणा मरणात काय? अहो लक्ष 84 योनी फेरा फिरून हा मानवाचा जन्म मिळालेला आहे. कारण श्रीकृष्णाने गीतेत म्हणलेलं आहे मनोर्भव. मनोर्भवाचा अर्थ काय? संस्कृत शब्द आहे मनोर्भव म्हणजे माणसा तू माणूस बन. मग तुम्ही माणूस आहात, शरीराने माणूस दिसताय, पण माणूस आहात का हो? दिसताय माणसासारखे आणि कर्म करताय पशुसारखे. अहो पशु तरी बरे, असे तुम्ही कर्म करता.
म्हणून आमच्यासाठी केलंय म्हणताय होय.
हे तुमच्यासाठीच खास आहे.
अहो तुमच्यासाठी बी केलंय. तुम्हाला काय पाटलीन घरात असं ठेवणार आहेत का गेल्यावर?
हो ना, तुमच्यासाठी म्हणजे मी काय म्हटलं तुमच्या लक्षात येईना.
आम्हाला म्हणतात तुमच्यासाठी केलंय म्हणून म्हणलं, तुम्हाला काय घरात ठेवणार आहेत का बेताड घालून असं?
नाही आत्ता चाललंय कोणाचं? आत्ता कोण आहे गादीवर सध्या?
आम्ही
आम्ही
आहे का नाही?
मग गाव चालवाय सोडून हिथं आणता काय आम्हाला?
म्हणजे सर्व तुम्ही म्हणला ना काय केलंय. पूर्वी आपल्या इथं एखाद्या घरात प्रेत झालं, आपण कुठे जाळत होतो?
हा, उघड्यावरती
उघड्यावरती किंवा कोणाच्या रानात, बरोबर आहे का नाही?
राहणार. हो
मग ते न होता त्यासाठी ही सोय केली. हे तुम्हाला दाखवण्यासाठी आलं म्हणून हे तुमच्यासाठी केलं.
बघा, हे एक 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 दाखवत्यात. आपण बी केलेलंच आहे असं. काय त्याचा प्रत्येक गावात, अख्ख्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये ह्या विकास चालतोच ना. वर्ण निधी येतो, निम्मा घरात घालतात आणि निम्मा विकासासाठी. तसं आमच्या काळात होणार नाही. एक रुपया सुद्धा घरात नाही. सगळा निधी विकासासाठी वापरणार.
आणि तुम्ही जनतेसाठी गरीब गोरगरिबांसाठी काय केलं ते सांगा ना आम्हाला.
तुमच्या वाणी नाही. काय केलं तुम्ही? काय आम्हाला दाखवा ना, ही सार्वजनिक कामं झाली.
हा
अहो पण सरपंच मेंबर मला काय म्हणायचंय, प्रत्येक काम तुम्हाला पाटलांनी दाखवले की तुम्हाला ते आवडतच कशी नाहीत? तुम्ही कसं म्हणता त्यांच्या कामाचं तुम्हाला काहीच वाटत नाही? हा हा
तुम्ही म्हणता ना बरं का ताई, हे म्हणतात ना पाटलांनी काय केलं, ह्यांना आपण अजून काय केलंय ना ते दाखवू आपण.
चला
बरं, चला
चला
काय मला आम्हाला आज
दाखवा.
चला चला दाखवतो
बघायचंच आहे काय केलंय तुम्ही ती.
चला चला
तुम्हाला.
हा
बोला की काय म्हणताय, दाखवा ना, बघायसाठी आलोय.
बघायचं ना तुम्हाला विकास, चला
तुम्ही काय काय केलंय खरं कुठं
तुम्हाला आज विकासच दाखवतो. या इकडं. विकास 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 नुसती बोंबा बोंब.
केलंच नाही तर काय राहणार आहे? काहीतरी सांगताय दाखवताय.
हे पहा, ऐका, ही बारव बांधायच्या आधी तिथं काय होतं माहिती का तुम्हाला?
हा काय होत
अहो सगळं जंगल होतं, सगळा काटवणच काटवण. ते पहिले काटे हटवली, ही बारव बांधली. आणि ही बारव साधी सुधी नाही,
म्हणजे जंगल कसलं होतं? चांगली झाडं होती का येडपाट होत?
येडपाट होतं, येडपाट. सरपंच
आम्हाला वाटलं चांगली झाडांची कत्तल केली आणि ते ह्याचा विकास केला.
पाटील काय एवढा बिंडोक आहे का?
असं कुठं म्हणला तुम्ही?
हा,
तुम्ही म्हणला जंगल होत.
तुम्हाला विकास दाखवायचा ना, हा बघा विकास.
हा
ही बारव, ह्या बारवात असे मासे आहेत, तुम्हाला बघायचे असतील ना तुम्ही तिथे उभा राहून बघा मासे किती आहेत ह्याच्यात, जिवंत.
हा
मासे सोडल्यात का?
असतील ना.
हो हो,
पाटील हे पडलेले होते ना बारो सगळे.
पूर्वी सगळी पडलेली होती, व्यवस्थित दगडी बिगडी लावून.
आता विकास
अजून काम हिचं करायचंय, काम आहे अजून बाकी बर का बारो.
तुमच्या काळात झालंय म्हणताय का?
हो, माझ्या काळात झालं, या पाटलाच्या काळात. या इकडे तुम्ही.
चला चला बघा कसं पडलंय ती.
मंदिर तर लय भारी बांधलंय. हा
अहो ते कशाने ढासळलं आहे का माहिती?
हा
म्हणून म्हणतात ना देवाची करणी नारळात पाणी, तुम्हाला तीनदा समजावं लागतंय तेच. हे कशाने झालंय?
कशाने
हे कुणी माणसाने नाही केलेलं,
पाऊस आल्यावर काय पावसाला हात लावत्यात का?
वाव.
निसर्गाने झाले म्हणा की.
हा
हा असू दे, चला मग दाखवा पुढचा विकास काय आहे ते दाखवा.
कळतंय पण वळत नाही. चला या सरपंच, हे मंदिर,
हो, किती छान बांधताय मंदिर.
बाई कसलं मंदिर भारी बनवलंय.
हा
जय भोलेनाथ.
सरपंच कसलं मंदिर बांधलाय, एक नंबर. मी तर पहिल्यांदाच बघते ह्यांनी बांधलेलं.
मी बी पहिल्यांदाच बघितलं बाबा, पाटलांनी लयच भारी मंदिर बांधलंय.
लयच भारी बांधता येईल काय, प्रत्येकच काम भारी आहेत पण पाटलांची
हा, प्रत्येकच काम, पण तुम्हाला नेहमी त्यांचं हेच वाटतं, आवडतच नाही त्यांची काम.
आवडतच नाही तुम्हाला.
त्यांना वाटणी देतात काय?
100%.
मग अजून लय काम राहिलंय, काहीच नाही.
नाही नाही, लयच भारी काम झालंय.
कुठं एवढं बाहेर केलंय, अजून बरंच काम राहिलंय.
वर हे बघा की कळस बिळस किती छान केलाय.
घ्या दर्शन घ्या, आतमध्ये गाभाऱ्यात जाऊन बघा.
येतो येतो.
लय मोठं बांधलंय मंदिर, एक नंबर आहे.
मला तर आवडलं बाबा.
आपल्याला तर लय आवडलं.
आपल्याला बी लय आवडलं बाबा.
शंभो शिव हर महादेव.
शंभो शंकर.
शंभो शंकर.
नमः शिवाय.
सरपंच मेंबर खरंच त्यांनी ना गावची सगळीच चांगली कामं केल्या. तुमच्या जे मनात त्यांच्याविषयी विरोध आहे ना ते काढून टाका तुम्ही आता.
खरंच ताई, तुम्ही म्हणताय तेच बरोबर आहे. पाटील, खरंच असं होतं का हो पहिलं काटवणी या तुम्ही म्हणताय ते?
काटवण म्हणजे माणूस इथं यायला भीत होत, एवढं काटवण होतं इथं, सगळे जंगल किर्र झाडी होती सगळी.
होय का? होय.
माझ्या लक्षात आलं, कारण देऊळ बांधल्यानंतर चार लोक इथं गावची येणार, बसणार, ह्या देवाची आराधना करणार. मग माझ्या डोक्यात विचार आला, पहिलं एक काटवण हटवायचं, म्हणून मी हे सगळं पहिलं काटवण इथनं हटवलं, बारव बांधली कशी तरी, आणि नंतर त्याच्यानंतर देवळाचं काम चालू केलं आणि देऊळ बांधलं. आता चार लोक इथं दर्शनाला येतात. श्रावण महिन्यात काही काय होतं माहिती नाही का? जत्रा भरल्यासारखी जत्रा भरते इथं. लोकांना जेवण खावण हे सगळं असतं इथं. जे ज्यांना उपास असतो त्यांना वेगळं असतं, ज्यांना जेवतात त्यांचं वेगळं असतं. हे सगळं कोण करतो? हे सगळं मी करतो. मी करतो म्हणजे कसा म्हणतात ना, गाव करेल ते राव करणार नाही. मी सगळ्या गावांना एकत्रित घेतो. गाव हे माझ्याकडे सगळं येतं, आम्ही बसतो, मिटिंग घेतो, बोलतो काय करायचं काय नाही करायचं. आणि ज्या वेळेस गाव ठरवल असं असं पाटील करायचं, मी कवाच गावाचा शब्द मोडत नाही आणि गावाला घेऊन मी हे सर्व कार्य करत असतो.
होय ना?
आणि तरी सरपंच मेंबर म्हणतात पाटलांनी काय केलं, अजून काय करायचं?
काय केलं?
बरं का पाटील, मंदिराचं काम एकदम खास केलं मस्त पैकी. त्यात काय नाव ठेवायचं जागा नाही. देवाला नाव ठेवायचे ना, मंदिराला एकदम खट केलेलं आहे.
पण सरपंच, आपला हेतू काय, गोरगरिबांसाठी काय केलं हे आम्हाला बघायचं.
हा, हे महत्वाचं.
म्हणजे अजून बी तुम्हाला काही पाटलाचं पटलेलं दिसत नाही.
नाही, आम्हाला पटलंच नाही.
गोरगरिबांसाठी काय केलं हे बघायचं ना तुम्हाला.
हो, तेवढंच बघायचं आम्हाला.
सागर, चल ह्यांना दाखवायला गोरगरिबासाठी पाटलांनी काय केलंय.
चला.
चल चला, उठा तुम्ही.
चला दाखवा, चला चला.
आता सगळ्यात मोठं दाखवणार का तुम्ही विकास?
कोण तिथे गेल्यावर कळेल ना मोठा आहे का बारका आहे, दाखवतो त्यांना.
हो, चालतंय.
नाही जर त्यांची बोट तोंडात गेली ना तर नावाचा पाटील नाही. चल तू फक्त चल.
चला तर आवाज दाखवा, चला. गोरगरिबांसाठी काय केले ते आज.
सरपंच मेंबर म्हणताय ना काय केलं गोरगरिबांसाठी, हे बघा मोफत वाचनालय काढलेलं.
बोला की. तुम्ही तुमच्या काळात झालंय?
मग कोणाच्या काळात झालं?
वाटतंय तसं बरं का.
सरपंच बर का, आपण एवढं नाव ठेवतोय पण काम एक नंबर केलं का?
नाही, तशी केलेत काम सांगितली बरं का पाटलाने.
हाय लयच मोठी चूक केली यार अर्ज जाऊन. मला वाटलं की सरपंच मेंबर एक नंबर हे, तुमच्या माग 100 जण असून उपयोग नाही. मला वाटतच नव्हतं काय तर इतक्या माणसा मोठी तुमच्या पशी असताना सुद्धा तुम्ही बघून आंधळापणा उठसूट काय पाटलानं केलं, काय पाटलानं केलं, आता काय केलं ते बघा. आपलं तर काय ना, आपली इच्छाच राहिली नाही तुमच्या संग.
केलं बर का पाटलांनी केलंय.
केलं असेल पण आम्हाला माहितीच नव्हतं ना. आम्हाला वाटलं झालं असेल पहिल्या कुणाच्या काळात.
अहो हेच काय सरपंच, तुम्हाला बघायचं ना अजून?
हो.
चला तुम्ही फक्त माझ्या संग, दाखवतो तुम्हाला.
नाही आता बाद झालं बरंच तुम्ही विकास केला गावात.
नाही नाही, तुम्हाला दाखवणारच आता.
नाही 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 नाही, दाखवते तर अजून दाखवते की, दाखवते तर अजून दाखवते, चला.
बरं चला दादा, चला बघू काय त्यांचं काय.
चला तुम्ही, चला अर्जुन दादा चला. बघा सरपंच, तुम्हाला म्हणलं ना, हे बघा हे काय आहे?
सिद्धेश्वर उद्यान पंधरे.
अहो नुसतं बघू नका, आज चला आणि आनंद घ्या.
मग
सरपंच आपण लयच नाव ठेवत होतो पण काय पाटलांनी आपली हवाच घालवली सगळी.
चांगलं केलं राव.
अहो चला मेंबर, काय बोलायचं ना, चला एक ठिकाणी बसू, गारवाला गार ह्याच्यात बसू, चला या.
असू द्या, कसा का वेळानं पण चांगला विकास केलेला आहे गावचा.
चांगला विकास पण आपण लय म्हणायचो खाल्लं खाल्लं खाल्लं, पण आता आपल्या तोंडात खाल्लं निघा नाही आता माझं त्या.
नाव ठेवतो
अहो चांगला म्हणजे एकच नंबर.
सरपंच खरंच पाटलांनी चांगली कामं केल्यात, पण तुम्ही त्यांना सततच काहीतरी उद्देशून बोलत असता की तुम्ही हे करता ते करता, पण खरंच पाटलांनी खूप छान काम केलंय.
बरं का पाटील, तुम्ही आस्थानीच सदन आहात. आम्ही तुमच्या उगाच आरोप केले, गावातली कामं खरंच चांगली केली तुम्ही. असताना तुम्ही श्रीमंत आहात, तुमच्या इस्टेटवरती आम्हाला काही म्हणायचं नाही. तुम्ही बंगला बांधला, गाड्या घेतल्या, ती तुमच्या हिमतीवर घेतल्या. असताना तुम्ही मोठे असता, 10-12 एकराचे बागायतदार आहात, त्याच्यामुळे तुम्ही ते करू शकता. पण आम्हाला कसं वाटलं, शासनाचा निधी येतो, त्याच्यातूनच ही विकास कामं करता करता निमार्द गबाळ तुम्ही घरात लागतील दिसतं असं आम्हाला वाटलं. तर तसं आम्हाला आता वाटत नाही आणि आपण इथनं पुढं मिळून मिसळून कामं करू. आमच्या कारकिर्दीत तुम्ही आम्हाला साथ द्या, तुमची परत तुमची वेळ आली तर तुम्हाला आम्ही साथ देऊ आणि सगळ्या गावाचा विकास अगदी व्यवस्थित करू.
नक्कीच करू. स्मशानभूमीचं काय म्हणत होता तुम्ही? स्मशानभूमीत तेच मी सरपंचांना सांगितलं, की जैसी दृष्टी वैसी सृष्टी, जसं तुम्ही बघाल तसं दिसाल. आणि आत्ताशी त्या सरपंचांना ते पटलं आणि सरपंच आत्ता मला म्हणाले, काय म्हणाले तुमच्या समोरच, की आपण एकत्रित येऊन सर्व विकास कामे
नाही नाही, आता ते काय झालं, आमचं बी बोलणं झालं की एकत्र येऊ आपण सगळे व्यवस्थित सगळं. तुम्ही आमच्या वेळेस तुम्ही साथ द्या, तुमच्या वेळेस आम्ही साथ देऊ.
नक्कीच देणार, नक्कीच देणार.
सरपंच नंबर अरे पाटील एक नंबर माणूस. पण आपण गेलो होतो फिराय महाबळेश्वरला.
हो, गेलतो की.
गेलतो की आपण.
माहिती असेलच की तुम्हाला.
हो, मग काय आठवते की मग आम्हाला.
अरे गॉगल कोणाचा आहे माहित नाही होय?
आयला खरंच की.
ते शेवंताबाईने दिल्या ना.
हो, तिथलाच आहे ती.
हो.
कुणाच आहे?
खरंच.
अर्जुन, अर्जुन, ए अर्जुन, भांडणं लावून चालला काय?
हा चला आता घरी, तुमची चटणी करते आता. चला इथं लय माणसं इथे, चला तुम्ही घरी.
काय झालं?
काय व, तुम्ही कुठे गेला होता? हा.